अरे, उसको पकड़ना था वो. आपको क्या बोला, आपको क्या नाव काय आहे?
लावण्य घनश्याम ठाकरे.
आज त्यामुळे नाही का गाडी वाचली. काय सांगेन तू, कसा होता तो मुलगा?
बॅग टांगली होती त्यांनी.
बॅग टांगली होती.
जळगाव शहरातील गजबज एरियामध्ये धक्कादायक घटना समोर आलेली आहे. सविस्तर माहिती अशी की 29 सप्टेंबर रविवारी रात्री 8 वाजेला गजबज एरिया म्हणून सुभाष चौक बाजार चोबे शाळा जवळ एक 50 वर्षे व्यक्ती मनोहर पाटील राहणारा दादावाडी हा बाजारात सब्जीपाला घेत असताना त्याची गाडी होंडा कंपनीची एक्टिवा गाडीत चाबी लागलेली होती. तेवढ्यात गाडीला सेल मारोसन एक व्यक्तीने चोरण्याचे प्रयत्न केले. दुर्दैवाने एक लहान मुलाने त्याला चोर चोर सांगितला, त्याच्या मागे पळायला लागला. तेवढ्यात बाजारात अफरातफरी पसरली. त्याने सुभाष चौक पासून गाडी घेऊन जोरात पळायला लागला. त्याने गुरु नाना दुकानचे जवळचे डिव्हायडर वरती फेकून पळून गेला. अशी धक्कादायक घटना जळगाव शहरातील सुभाष चौक बाजारातील समोर आलेली आहे. पण हा लहान मुलगाच्या नावाने घनश्याम ठाकरे याच्या जेवढा कौतुक करतील तेवढा कमी आहेत, अशी बाजारचे लोकांनी सांगितले. जळगाव शहरातून शाहीर तेलीची रिपोर्ट, BK time news साठी.
दादा, आपला?
मनोहर पाटील, इंद्रनील housing society.
काय घटना घडलेली होती आपली?
मी फक्त भाजीपाल्याचे रेट करत होतो. माझी चाबी गाडीला राहिलेली होती. बस मी भाव विचारत नाही तोपर्यंत माझी गाडी चाबीला असल्यामुळे तो गाडी घेऊन पळत होता. एक हा पोरगा आणि या पोरग्याने मला मदत केली. हा पण पळत सुटला आणि आम्ही दोघं जण पळत पळत आलो आणि आम्ही गाडी पकडली. पण त्याने गाडी इतकी स्लिप झाली की एक म्हातारी मरत मरत वाचली.
किती लोक होते ते?
एकटा पोरगा होता.
एकटा पोरगा होता का?
हो, त्याची बॅग टांगलेली होती, शाळेची होती, काय होती, काळी बॅग टांगलेली होती त्याची.
गाडीपासून आपण किती लांब होते?
जवळजवळ सुभाष चौक ते या चौकापर्यंत पळत आलो मी, गांधी मार्केट पर्यंत.
तो सापडला का?
सापडला नाही. गाडी त्याच्याकडनं हिसकलो. मी गाडी मागे खेचल्याबरोबर त्याने गाडी सोडली आणि पळत सुटला. मुलगा होता.
नागरिकांना आपण काय आवाहन करणार?
सर्वांनी सांभाळून राहायला पाहिजे. जशी माझ्याकडनं चुकीने चाबी राहून गेली गाडीला, असं न राहू देता प्रत्येकाने चाबी खिशात काढून मग विचारायला पाहिजे. तसंच घाईघाईमध्ये माझं पॉकेट सुद्धा पडून गेलं.
तुझ्या नाव काय आहे? तुझ्या नाव काय आहे?
लावण्य घनश्याम ठाकरे.
आज त्यामुळे नाही का गाडी वाचली. काय सांगेन तू, कसा होता तो मुलगा?
बॅग टांगली होती त्यांनी.
बॅग टांगली होती.
बोलू दे, बोलू दे, बोलू दे.